नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र, कुणाल कामरा प्रकरणानं दुखावलेल्या एकनाथ शिंदे यांनी आपल्या बचावासाठी आता खुद्द साऱ्या भाजपाचीच मजबूत फळी आपल्या बाजूनं मैदानात उतरवलेली आहे. तसं म्हणाल तर सध्याच्या शिंदे आणि भाजपाच्या या शीतयुद्धात शिंदेंनी भाजपावर केलेली ही मातच म्हणावी लागेल. भाजपानं शिवसेना फोडण्यासाठी आपला यशस्वी वापर करून घेतला. महाराष्ट्राचं राजकारण आपल्या हाती राहील अशी आश्वासनं दिली, पण प्रत्यक्षात आपलं मुख्यमंत्रीपद मात्र हिसकावून घेतलं, अशी भावना गेले कित्येक दिवस शिंदे गटात आहे. तर उद्धव ठाकरे यांनी काँग्रेससोबत जाऊन सरकार स्थापन केलं आणि त्यामुळे विनाकारण एकनाथ शिंदे यांचं एक सत्ता केंद्र आपल्याला निर्माण करावं लागलं, अशी विषादाची भावना भाजपामध्ये आहे. भाजपाच्या डीएनए मध्ये खरं तर वर्चस्ववाद हा कायमचा ठासून भरलेला आहे. त्यामुळे साऱ्या जगभर आपलं राज्य निर्माण झालेलं असताना ठाण्याच्या एका दुय्यम दर्जाच्या नेत्याची मनधरणी करण्याचा प्रसंग आपल्यावर आला, ही खंत भाजपाची आहे. पण त्या पक्षाकडे सारे अपमान निमूटपणे गिळून दूरगामी राजकारण करण्याचं एक यशस्वी तंत्र देखील आहे. म्हणूनच वेळ येताच शिंदेंना त्यांची जागा दाखवून देऊ असा नेहमीप्रमाणेच थंड डोक्याचा निर्णय तेव्हा भाजपाने घेतला आणि शिंदेंना आजवर सहन केलं. वेळ आली तेव्हा त्यांचं मुख्यमंत्रीपद काढून घेण्यात आलं. शिंदेंना त्यांची जागा दाखवली गेली. पण त्यामुळेच एकनाथ शिंदे आणि भाजपामध्ये एक प्रकारचा भूमिगत आणि सुप्त असा संघर्ष सुरू झालेला आहे. भाजपाची आजवरची कूटनीतीची परंपरा पाहिली की आपले विरोधक संपवण्यासाठी भाजपा कुठल्याही अस्त्राचा वापर करू शकते हेच दिसून येतं. एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपदी बसून त्यांना आता निष्प्रभ करण्यात भाजपानं यश मिळवलं आहे. पण शिंदेही शांत नाहीतच. ते स्वतः नाराज असले तरी भाजपाशी थेट दोन हात करणं त्यांना शक्य नाही हे त्यांना हे ते जाणून आहेत. म्हणूनच मधून मधून आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देणं आणि आपली अस्वस्थता जाहीर करत राहणं हा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. कुठल्याही पद्धतीनं शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना वाईट अर्थानं का होईना प्रसिद्धीच्या झोतात ठेवण्याचा उद्योग चालवला आहे तो मात्र भारतीय जनता पार्टीनं. होय, एकनाथ शिंदे यांनी भाजपाच्या साऱ्या नियोजनाला छेद देत आपली शिवसेनेवर एक हाती वर्चस्व निर्माण केलं आणि आज घडीला महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं स्वतःच एक स्थान आहे. आता महाराष्ट्राचं राजकारण संपूर्णपणे भाजपाच्या हाती आलेलं असूनही शिंदे हा घटक मात्र अजूनही आपलं अस्तित्व टिकवून आहे. एवढंच नाही तर शिंदे हा घटक दुर्लक्षित करण्यासारखा नाही हे देखील आता शिंदे सेनेकडून वेळोवेळी दाखवून दिलं जात आहे. म्हणूनच आपलं उपद्रव मूल्य दाखवून देण्याची त्यांना सतत गरज भासते आहे.
तर भाजपासमोर ही शिंदेबाबत नक्की काय भूमिका घ्यायची हा प्रश्न वेळोवेळी निर्माण होतोय. म्हणूनच आजकाल शिंदेची अकारण तारीफ करणं, उलट उद्धव यांच्यापेक्षा ते कसे सरस आहेत हे दाखवून देणं आणि शिंदे नाराज होऊ नयेत म्हणून त्यांना चुचकारत राहणं असा बचावात्मक पवित्रा भाजपाने घेतलेला आहे. अर्थात भाजपानं शिंदेचं सध्या जे कौतुक चालवलं आहे ते भाजपाच्या वेळापत्रकानुसार. त्यांना हवी ती वेळ आली की शिंदेचं जोखड भिरकावून देण्यास ते मागे पुढं पाहणार नाहीत. मित्र, नुकत्याच घडून गेलेल्या कुणाल कामरा प्रकरणाचं कवित्व अजूनही संपलेलं नाही. कुणाल कामरा हे हिंदी भाषक राजकीय प्रहसनकार. हिंदीतले सारे लेखक, कवी आणि पत्रकारांना राजकारणाचं प्रचंड आकर्षण. या आकर्षणापोटी हे लोक सातत्यानं आपापल्या परीनं व्यक्त होत असतात. श्याम रंगीला हा राजस्थानातला कलाकार तर थेट मोदी यांची नक्कल करण्यासाठीच चांगला गाजून गेला. त्याच चालीवर कुणाल कामरा यांना एकनाथ शिंदे यांचं व्यक्तिमत्व हे उपहासातून मांडण्याची इच्छा होणं हे तर साहजिकच. त्यांनी तसं करणं हे आश्चर्याचं नाही. शेवटी टी आर पी कुठल्या थीमला मिळेल, कोणा लोकांना काय आवडेल हे हेरूनच अशा प्रकारचे मनोरंजनाचे कार्यक्रम हे बेतलेले असतात. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांनी केलेलं पक्षांतर हा विषय लोक अजूनही विसरलेले नाहीत. किंबहुना भविष्य काळातही जेव्हा जेव्हा पक्षांतराचे विषय जिथं कुठं उपस्थित होतील तेव्हा तेव्हा शिंदे यांनी केलेलं हे घाऊक पक्षांतर नेहमीच आठवलं जाईल. गद्दार म्हणून त्यांची जी काही संभावना झाली ती तर कधीही विसरली जाणार नाही. आपल्या इतिहासात जयचंद असो, मीर जाफर असो की सूर्याजी पिसाळ असो, ही सारी गद्दारीची प्रतीकं आजही आठवली जातात. वर्षानुवर्ष उलटली तरी ही नावं समोर येताच लोकांमध्ये त्यांच्याबद्दल असलेली तीव्र हीन भावना आजही जोरकसपणे व्यक्त केली जाते. एकनाथ शिंदे यांना शिवसेनेनं सारं काही दिलं, मान दिला, सन्मान दिला, पद दिली, अधिकार दिले, तरीही आपल्या मूळ शिवसेनेत फूट घडवून आणत स्वतःचा स्वतंत्र स्वभाव निर्माण करण्याची त्यांची कृती ही अर्थातच गद्दारीची मानली गेली. त्यामुळं हा विषय कुठल्याही लेखक कलावंताला आकर्षणाचा विषय वाटावा यात नवल ते काही नाही. तसंच ते कुणाल कामरालाही वाटलं आणि त्यांना आपलं ते सुप्रसिद्ध गाणं सादर केलं. खरं तर सार्वजनिक जीवनात सक्रिय असणाऱ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारची टीकास्त्र नेहमीच सहन करावी लागतात. एकनाथ शिंदेंनी जे उफराटं राजकारण महाराष्ट्रात केलं त्या पार्श्वभूमीवर त्यांना ही टीका आजच नाही तर जन्मोजन्मी सहन करावी लागेल हे स्पष्ट आहे. त्यामुळे कुणाल कामराकडे थेट दुर्लक्ष करणं हाच खरा त्यांचा उपाय या प्रकरणावर असू शकला असता, पण तसं झालं नाही. उलट शिंदे सेनेचे लोक चवताळले, त्यांनी कामरा यांचा स्टुडिओच उधळून लावला. खरं तर एकनाथ शिंदे यांचा स्वतःचा स्वभाव असा आक्रमक आक्रस्ताळा नाही. ते स्वतः कधीही पुढाकार घेऊन मारठोक करणारे नेते असल्याचं आपण पाहिलेलं नाही.
पण कुणाल कामरा यांच्या बोचऱ्या टीकेनं खरे अस्वस्थ झाले ते शिंदे सेनेचे आमदार आणि कार्यकर्ते. शिंदे यांनी जे बंड केलं, सुरत गुवाहाटी प्रकरण घडलं, ते आता खरं तर जुनं झालं. त्या प्रकरणाची धार आता पूर्वीसारखी राहिलेली नाही. सत्तेच्या राजकारणात हे सगळं चालायचंच असं म्हणत लोकांनी हा विषय जवळपास बंद केलेला होता. पण कामरा यांच्या उपरोधिक गाण्यानं जुन्या जखमा भळभळून व्हायला लागल्या. शिंदे सेनेविरुद्ध चाललेल्या राजकारणाचा एक भाग म्हणून हे प्रकरण पाहिलं गेलं आणि म्हणूनच शिंदे सेना चवताळली. कुणाल कामरा हे खरं तर कलाकार आहेत, त्यांना स्वतःची स्वतंत्र अभिव्यक्ती असूच शकते, त्यानुसार त्यांनी कार्यक्रम केला. पण आज कुणाच्या ध्यानीमनी नसताना शिंदेंचा हा विषय उकरून काढला गेला. यामागे नक्की कोणीतरी असलं पाहिजे असा तर्कही लढवला गेला आणि राडा झाला. या प्रकरणात कुणाल कामरा याने यांना कुणीतरी फूस दिल्याचा संशय व्यक्त झाला. अर्थातच असं काही असलंच तर ते उद्धव ठाकरे यांच्याकडून होण्याची शक्यता अधिक नैसर्गिक. परिणामी उद्धव ठाकरे यांचाही उद्धार झाला. त्यांच्याबद्दल पुन्हा नको नको ते बोलून झालं, पण विषय मात्र थांबलेला नाही. आता खरं तर खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत येऊन या प्रकाराचा निषेध केला. आपण एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी असल्याचं त्यांनी ठणकावून सांगितलं. एवढ्यावर खरं तर विषय संपायला हवा होता, पण भाजपानं मात्र हा विषय संपवूच नये असा जणू विडाच उचललेला. कुठल्याही पद्धतीनं का होईना एकनाथ शिंदे बदनाम होत आहेत तर होऊ द्या, असं काहीतरी या प्रकरणात भाजपानं केलेलं राजकारण दिसतं. कुणाल कामरा यांच्यावर गुन्हे दाखल झाले. पोलिसांनी त्यांना चौकशीसाठी बोलावलं. नंतर सुषमा अंधारे यांनी पुन्हा एकदा या प्रकरणाला संजीवनी दिली. कुणाल कामरा यांचं ते कुप्रसिद्ध गीत त्या पुन्हा गायल्या. या हल्ल्याला तोंड कसं द्यायचं याबद्दलची रणनीती शिवसेनेकडे नव्हती, पण भाजपाकडे या संदर्भातला एक्सपर्टीज आहे. त्यांनी ताबडतोब विधिमंडळात हक्कभंग आणण्याची तयारी सुरू केली. प्रवीण दरेकर यांनी सुषमा अंधारे आणि कुणाल कामरा या दोघांच्याही विरोधात आता हक्कभंगाची सूचना दिलेली आहे. खरं तर कुणाल कामरा हे प्रकरण कुठल्याही कायद्याचा भंग करणारं प्रकरणच नाही. यापूर्वी अनेक कलाकारांनी या आणि अशाच प्रकारची प्रहसनं केलेली आहेत. त्यात कुठं कुणाला शिक्षा झाल्याचं आजवर ऐकिवात नाही. असं असताना विधिमंडळाचा हक्कभंग झाला असण्याची शक्यता ही फार कमी. विधिमंडळाचे पीठासीन अधिकारी हक्कभंग दाखल करून घेतात काय, हे आता या प्रकरणात आपल्याला पाहायला लागेल. केवळ राजकारण आणि संख्याबळ या दोन गोष्टींच्या बळावर हक्कभंग दाखल होऊ शकेल. त्यानिमित्तानं भाषणं होतील, गलिच्छ भाषेचा वापर होईल, म्हणजेच प्रकरण जिवंत ठेवलं जाईल. विधिमंडळात हक्कभंग येणार असेल तर आनंदानं सामोरं जाऊ असं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे. पण खरोखरीच हे सगळं महाभारत पुढे घडलं तर विधिमंडळाची शान मात्र धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही.
मित्र हो, हक्कभंग हे एक फार मोठं संसदीय आयुध आहे. त्याचा वापर कुणी कशासाठी करावा याबद्दलचे निश्चित असे काही नियम आणि संकेत आहेत. सत्ताधारी लोक स्वतःच्या स्वार्थासाठी आणि राजकारणासाठी ही हत्यारं वापरणार असतील तर आतापर्यंत सुरक्षित राहिलेली लोकशाही संकटात आल्याशिवाय राहणार नाही. सभागृहाबाहेर घडणाऱ्या घटना सभागृहात आणणं आणि सभागृहाच्या परिघाबाहेरील गतिविधी नियंत्रित करणं हा एक नवीनच पायंडा पाय पाडला जाईल. पण एकदा कुठल्याही विषयावर राजकारण करायचं ठरलं तर मग कुठले विधिनिषेध आणि कसलं काय ही स्थिती निर्माण होते. सध्या महाराष्ट्रात तेच घडते आहे. पण या निमित्तानं राजकारणाच्या पिछाडीला गेलेले एकनाथ शिंदे अचानक प्रसिद्धीच्या झोतात मात्र निश्चितपणे आलेले आहेत. आज साऱ्या भाजपानं आपल्या पाठीशी उभं राहावं अशी स्थिती त्यांनी निर्माण केलेली आहे. त्यामुळंच खुद्द फडणवीस यांना त्यांची पाठराखण करणं भाग पडलेलं आहे. शिंदे यांच्यावरली टीका ही जणू आपल्याच पक्ष नेतृत्वावर झालेली टीका आहे. या पद्धतीनं भाजपानं ही लढाई आता आपल्या स्वतःच्या अंगावर घेतलेली आहे. याचाच अर्थ असा की शिंदे आणि भाजपा यांच्या सध्याच्या सुप्त संघर्षात शिंदे यांनी आज भाजपावर मात करण्यात यश मिळवलेलं आहे. मित्र, हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा ही विनंती. नमस्कार.